या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. लहान मुलांना सहजपणे पळवता येऊ शकतं, त्यामुळे फौजदारी खटल्यात लहान मुलांच्या साक्षीवर विश्वास ठेवण्याच्या अगोदर त्यांच्या साक्षीची परखड तपासणी, चिकित्सा आवश्यक असते, असं मत व्यक्त करून दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका विवाहितेच्या मृत्यू प्रकरणी नवरा, सासू व दोन दीर यांची अतिरिक्त सत्र न्यायाधीश संगीता शिंदे यांनी निर्दोष मुक्तता केली. चरित्राच्या संशयावरून सदर विवाहितेचा नवरा, सासू, दोन दीर यांनी छळ केला आणि सदर विवाहितेला त्या चौघांनी तीस तीन दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता मारहाण केली. त्यामुळे त्या विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली. या आरोपावरून वरील चौघांविरुद्ध खटला दाखल करण्यात आलेला होता. या खटल्याच्या सुनावणी दरम्यान तिच्या मुलाने वडील, आजी व दोन काका यांनी सकाळी अकरा वाजता आपल्या आईला मारहाण केली अशी साक्ष दिलेली होती. सदर खटल्याच्या सुनावणी दरम्यान आरोपीचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं की सदर लहान मुलगा आई वारल्यापासून त्याच्या फिर्यादी असलेल्या मामाकडेच राहतोय. घटनेदिवशी तो शाळेत गेला होता व सदरची शाळा बारा वाजता सुटली आहे असं उलट तपासणीत त्याने कबूल केलं. त्यामुळे अकरा वाजता तो घरी नव्हता हे सिद्ध होतं. मामाच्या शिकवणीवरून आपण जबाब दिलेला आहे असं त्यानं उलट तपासात कबूल केलंय. विलंबानं त्याचा घेतलेला जबाब आणि विलंबाने दिलेली फिर्याद यावर विश्वास ठेवता येणार नाही. सदर विवाहितेच्या प्रेम प्रकरणाबद्दल तिच्या नवऱ्याने फोन करून तिच्या वडिलांना कळवलं होतं आणि त्यामुळं तिला माहेरी पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर तिने माफी मागितली व पुन्हा नांदण्यास आलेली होती. विवाहित असून सुद्धा केलेल्या प्रेम प्रकरणामुळे तिला आलेल्या गिल्ट फिलिंग, अपराधीच्या भावनेमुळे तिने आत्महत्या केलेली असावी असा युक्तिवाद केला. या खटल्यात आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Vikas Mote, advocate Pranit Jadhav, advocate Shrihari Kurapati, advocate Virbhadra Dasi, advocate Kumar Ugade यांनी काम पाहिलंय. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश.
C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे, पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.